हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार एकवीस जुलैच्या एपिसोडमध्ये आज काय घडलंय आपण जाणून घेऊया. एक दिवसाच्या सुट्टीनंतर मालिका बघण्याची खूपच एक्साइटमेंट होती आणि हा एपिसोड खूपच भारी होता बरं का. या एपिसोडमध्ये आपण पाहू की बब्या हा त्याच्या मित्रांबरोबर सगळीकडे धूर धूर करतो आणि मधमाशांना पळून लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु या मधमाशासुद्धा baljabai आणि सावित्री सारख्याच आडमुठ्या असतात. इतका धूर करून सुद्धा त्या कोठे जात नाहीत. दुष्यंतला खूप त्रास होऊ लागतो या धुराचा, परंतु तेव्हा त्याला कृष्णा म्हणते, काय पाहुणा आहे, याला खूपच नखरे आहेत, धूर सुद्धा सहन होत नाहीये. परंतु दुष्यंतला धुराचा खूप त्रास होत असतो. तो डोक्यावरची घोंगडी बाजूला करतो तेव्हा कृष्णाला सगळ्या मधमाशा चावू लागतात. दुष्यंतला खूप वाईट वाटतं की आपण घोंगडी बाजूला केली आहे आणि कृष्णाला मधमाशांचा त्रास होतोय, आणि तो ही घोंगडी कृष्णाच्या अंगावर टाकतो आणि तेथून पळून जातो. तो त्याच्या गाडीत बसतो आणि लगेचच गायब होतो. कृष्णा विचार करते, हे बुंगाट पाहुणं बोलायला आणि वागायला आगावे, परंतु मनाचं वाईट नाहीये, मनाचं चांगलं वाटतंय, असा विचार ती करू लागते आणि खुश होते. तर दुसरीकडे baljabai ही आपल्या इलेक्शनची तयारी करत असते. इलेक्शनमध्ये पुढे काय काय करायचं, प्रचार कसा करायचा हाच तिचा दलपत आणि जयकांतचा विचार सुरू असतो. आणि त्याच वेळेस दुष्यंत घरी येतो. त्याला खूप मधमाशा चावलेल्या असतात, चेहऱ्यावर जखमा झालेल्या असतात, रक्त येत असतं आणि तो म्हणतो, डिस्गस्टिंग आहे आई, काय तुमच्या गावाने माझी हालत करून ठेवली आहे, अवस्था करून ठेवली आहे पहा, म्हणून मी या गावात कधी येत नाही. दुष्यंतची अशी अवस्था पाहून baljabai आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. baljabai विचारते, हे तुला काय झालंय, किती लागलंय, कुणी केलं तुझ्यावर हे सगळं, आत्ताच्या आत्ताच सांग मला. तेव्हा दुष्यंत काहीच बोलत नाही. तर एक नोकर सांगतो, त्यांना मधमाशा चावलेल्या दिसताय. दुष्यंतला मधमाशा चावल्या हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. baljabai म्हणते, मधमाशा कशा काय चावल्या, मधमाशा काय स्वतःहून अंगावर येत नाही, कुणी केलं हे सगळं, मला आत्ताच्या आत्ता सांग, मी त्याच्या अंगाला मध लावून त्याला उन्हात उभं करेल. तर दलपत म्हणतो, baljabai ते सगळं आता सोडा, डॉक्टरांना बोलवावं लागेल, आधी त्यांना आराम करायला सांगा. असं म्हणून हे सगळे दुष्यंतला त्याच्या रूममध्ये घेऊन येतात, बेडवर झोपवतात. दुष्यंतला खूप त्रास होत असतो. जिथे मधमाशांनी चावलेलं असतं त्याला तेथे जळत असतं, त्रास होत असतो, आई आई असं तो ओरडत असतो. त्यामुळे baljabai आणखीनच घाबरते. दलपत म्हणतो, मी आणि जयकांत जातो, डॉक्टरांना घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही त्याच्याजवळच थांबा. जयकांत आणि दलपत डॉक्टरांना बोलवायला जातात. तर baljabai दुष्यंतची काळजी घेऊ लागते. इकडे कृष्णा ही सुद्धा धावत पळत घरी येते. तिने बरोबर एक गावठी पाला आणलेला असतो. ती भक्तीला हाक मारते आणि गावठी पाला कुटून द्यायला सांगते. भक्ती विचारते, हे सगळं कसं काय झालं? ती सांगते, मला खूप मधमाशा चावल्या आहेत, अंगाची लाही लाही होते. तेवढ्या सावित्री तेथे येते आणि कृष्णाला मधमाशा चावल्याय, तिला त्रास होतोय हे पाहून सावित्रीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, पाहिलं का भक्ती, दुसऱ्याच्या आयुष्यात त्रास देणाऱ्याला कधी ना कधी स्वतः त्रास होत असतो आणि हिचा त्रास पाहून मला मात्र खूप आनंद होतोय असं म्हणून ती चांगलीच खुश असते. भक्तीला आणि कृष्णाला मात्र वाईट असतं. भक्ती विचारते, तुला मधमाशा कशा चावल्या? तेव्हा कृष्णा सांगते, क्रिकेटचा शेवटची ओव्हर चालू होती, छक्का मारला आणि मधमाशाच्या पोहला जाऊन चिटकला, त्यामुळे हे सगळं काही झालंय. तेव्हा सावित्री आणखीनच चिडते आणि तिला जाब विचारते की खरं खरं सांग, तू हा जो काही प्रताप करून ठेवलाय त्याचा त्रास फक्त तुला झालाय की दुसऱ्या कोणाला तरी झालाय? तर इकडे दुष्यंत हा वेदनेने विव्हळत असतो, त्याला खूप त्रास होत असतो. baljabai ही त्याला शांत करते की थोडी कळ सोस, आत्ता डॉक्टर येतील. तेवढ्यात एक नोकर त्यांना माती आणून देतो आणि म्हणतो, baljabai ही माती लावा, त्यांना आराम पडेल. तर दुष्यंत म्हणतो, आई मी असं काहीही करणार नाहीये. baljabai सुद्धा नोकरावर चिडून म्हणते, तुला माहितीये ना मधमाशा चावल्यावर मातीचा उपाय करतात, पण आमच्या दुष्यंतरावांना मातीचं वावडंय, आत्ताच्या आत्ता येथून निघ, नाहीतर तुझ्या आयुष्याची माती करेल. नोकर घाबरून तेथून पळून जातो, परंतु दुष्यंत हा विव्हळतच असतो. तर इकडे सावित्री कृष्णावर खूप चिडते आणि म्हणते, खरं खरं सांगायचं, तू हा जो प्रताप करून ठेवलाय त्याचा गावात दुसऱ्या कोणाला त्रास तर नाही ना झाला? जर माझ्या दाराशी कुणी येऊन उभं राहिलं, त्याने गोंधळ घातला तर ते मला सहन होणार नाही. मी काय करेल हे मलाच ठाऊक नाही. कृष्णाला आठवतं की तिने काय प्रताप करून ठेवलाय आणि बुंगाट पाहुण्याला त्रास झालाय. ती सांगते, तो शहरातून बुंगाट पाहुणा आलाय ना, तो सुद्धा माझ्याबरोबर होता, त्यालाही मधमाशा चावल्यात. भक्ती म्हणजे बुंगाट पाहुणं म्हणजे तो बाळजाबाईचा लेक का? हे ऐकून सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती डोक्यावर हात मारून घेते आणि कृष्णावर ओरडते आणि म्हणते, तू काय माझ्या कुटुंबाचा आणि माझं वाटोळ करायला आलीत का? ती baljabai एक वेळ नाही परवडत, मधमाशा परवडतात. मधमाशाने जीव घेतला तर चालेल, परंतु ती baljabai आपले तुकडे तुकडे करेल, काय करेल माहीत नाही. तिचा आपल्या लेकावर खूप जीव आहे. तू आमच्या घरात घुसली, कायापायाची अवदसा आणि आमच्या घराचं वाटोळ केलं. आता जर baljabai आली ना तर मी तिच्या पाया नाही पडणार, तुला तिची माफी मागावी लागेल. माझ्या आणि माझ्या मुलींच्या आयुष्याचं वाटोळ करायला आली ही अवदसा, ही सटवी, असं बोलून ती खूप चिडते. तिला कृष्णाची बॅट दिसते आणि म्हणते, या बॅटमुळे सगळं झालंय ना, तुझ्या खेळण्यामुळे सगळं झालंय ना, आता यानंतर तू पुन्हा कधीही खेळायचं नाही, असं म्हणून ती चक्क कृष्णाची क्रिकेटची बॅट तोडू लागते. भक्ती तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सावित्री काहीही ऐकून घेत नाही आणि ही बॅट तोडून टाकते आणि चक्क गरम पाणीच्या बंबात टाकून देते आणि त्याला आग लावते. हे पाहून कृष्णाला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. तर सावित्री तिला पुन्हा दूषणं देऊ लागते, तू अवदसा आहेस, तू आमच्या घरात आली आणि आमच्या घराचं वाटोळं झालं, आता सुद्धा आमच्या जीवाच्या मागे लागलीये, असं म्हणून सावित्री रागारागाने निघून जाते.
कृष्णा रडू लागते, तिची बॅट आगीमध्ये जळत असते. तर इकडे जयकांत हा दलपतला म्हणतो, पप्पा तुम्ही आयुष्यभर त्या बाळजाबाईची वकिली केली, सेक्रेटरीगिरी केली, आपल्याला काय भेटलं? खरे मालक कोण? तो तो दुष्यंत आणि ती baljabai. आपण कोण? फक्त हुजुरेगिरी करायला आहोत का? माणसं सांभाळायची, डेअरी सांभाळायची, शेती सांभाळायची, कर्जपाणी सांभाळायची आणि मजा मारणार ते दोघं. जर आपण डॉक्टर नाही ना नेला तर तुमचा पुतण्या काही मरणार नाही. हे ऐकून दलपतला खूप राग येतो आणि तो चक्क जयकांतच्या थोबाडीत मारतो. पण नंतर दलपतही हसू लागतो. त्याला जयकांतची ही आयडिया खूप आवडलेली असते आणि हे दोघेही खूप खुश होतात. इकडे भक्ती ही कृष्णाला पाला लावून देते, जेथे जेथे तिला मधमाशांनी चावलेलं असतं, त्यामुळे कृष्णाला बरं वाटतं. भक्ती विचारते, तुझी आणि त्या बुंगाट पाहुण्याची काय भानगड आहे? तुमच्या दोघांचं नेहमी आमना सामना होत असतो, देवी आईच्या मनात काय आहे? कृष्णा सांगते, खरंच देवी आईच्या मनात हेच असेल की आम्ही दोघांनी एकमेकांसमोर यायचं आणि आमचं भांडण व्हायचं. भक्ती म्हणते, खरंय, याच्या आधी सुद्धा हेच झालंय. तेव्हा कृष्णाच्या लक्षात येतं की यामध्ये आपली चूक आहे. कृष्णा म्हणते, खरंय भक्ते, याआधी दोन वेळेस मी सुद्धा मजा घेतली, परंतु यावेळेस माझी चूक होती. माझ्यामुळे त्या बुंगाट पाहुण्याला खूप लागलं असेल, त्यालाही त्रास होत असेल, आपण त्याला हा पाला नेऊन द्यायचा का? भक्ती विचारते, पण तू बाळजाबाईला काय सांगणार? तर कृष्णा म्हणते, काय करतील baljabai, शिक्षा करतील, मी ती शिक्षा भोगेल, परंतु त्या बुंगाट पाहुण्याची मदत आपण करायला हवी, त्याला हा पाला नेऊन द्यायला हवा. भक्ती यासाठी हो म्हणते. कृष्णा दुष्यंतच्या घरी जायचं ठरवते. तर इकडे दुष्यंत हा आणखीन वेदनेने कळवळत असतो, त्यामुळे baljabai खूप दुःखी होते. मैनावती त्याच्यासाठी पाला घेऊन येते, तर दुष्यंत यासाठी नकार देतो. baljabai सुद्धा मैनावतीवर खूप चिडते. माझ्या लेकाला असे घरगुती गावठी उपाय नाही आवडत, आत्ताच्या आत्ता हे इथून घेऊन जा असं ती मैनावतीला सुनावते आणि लगेचच दलपतला आणि जयकांतला कॉल करते. जयकांत तिला खोटं सांगतो की गावात डॉक्टरच नाहीये, सगळे डॉक्टर दौऱ्यावर गेले आहेत. त्यामुळे बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. ती लगेचच मैनावतीला बोलवते आणि म्हणते, माझ्या लेकाकडे लक्ष ठेवायचं, कोणालाही आतमध्ये येऊ द्यायचं नाही, मी आत्ताच्या आता डॉक्टरांना स्वतः जाऊन घेऊन येते असं म्हणून baljabai डॉक्टरांना घ्यायला जाते. त्याच वेळेस कृष्णा तेथे पाला घेऊन येते. तर इकडे दुष्यंत हा वेदनेने कळवळत असतो. आढळराव बाहेर त्याची वाट पाहत असतात, परंतु आढळरावांना सुद्धा रूममध्ये जाण्याची परवानगी नसते. बाळजाबाईचा नोकर त्यांना आतमध्ये जाऊ देत नाही. आढळराव खूप दुःखी होतात. मैनावती सुद्धा त्यांना थांबवते. आढळराव म्हणतात, माझा लेक आहे तो, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं, आणि ते तेथून निघून जातात. तेवढ्यात कृष्णा घरात येते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही चक्क जिन्याने मागच्या खिडकीतून दुष्यंतच्या रूममध्ये जाणार. दुष्यंत हा झोपलेला असेल तेव्हा कृष्णा त्याला मधमाशा जेथे चावलेल्या असतील तेथे पाला लावेल, तेथे झाडाचा पालाचा जो मलम तयार केला आहे तो लावणार. त्यामुळे दुष्यंतला बरं वाटेल. परंतु त्याच वेळेस सगळे घरचे तेथे येतील आणि कृष्णाला दुष्यंतच्या रूममध्ये रंगेहात पकडतील. मग आता पुढे काय होईल हे पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.